जवान सूरज पाटील यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे हजारोनी शाश्रू नैनांनी दिला अखेरचा निरोप अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे भारत माता की जय वंदे मात्र अशा घोषणा आणि आजी सैनिक विविध क्षेत्रातील मान्यवर एन सी सी विद्यार्थी यासह हजारो संख्येच्या उपस्थितीत शिरोळचे सुपुत्र आणि देशरक्षणाचं कर्तव्य बजावताना विरमरण आलेले जवान सूरज भारत पाटील यांच्यावर आज शिरोळ येथील जगदाळे वैकुंठ धाम इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले हजारोंच्या शाश्रू नैनानी जवान सूरज पाटील यांना अखेरचा निरोप देण्यात आला शहरातील सर्व व्यवहार दिवसभर बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली उत्तर प्रदेशातील मथुरा इथं बॉम्बे इंजिनियर बटालियनमध्ये सेवेत असणारे सूरज भारत पाटील यांना शनिवारी कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलं त्यांचं पार्थिव रविवारी उत्तर प्रदेशातून दिल्लीत आणण्यात आलं त्यानंतर सायंकाळी पुण्यात पार्थिव आलं त्या ठिकाणी बॉम्बे इंजिनिअरिंग बटालियन मार्फत सूरज पाटील यांना मानवंदना देण्यात आली सोमवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास जवान सूरज पाटील यांचं पार्थिव शिरोळ नगरीत आल्यानंतर येथील दत्त कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं शिरोळ पोलीस ठाणे इथं पोलिसांनी मानवंदना दिली आमदार दलित मित्र अशोकराव माने यांनी जवान सूरज पाटील यांच्या पार्थिवास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं शिरोळ नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं प्रशासक निशिकांत प्रचंडराव यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं त्यानंतर तेथील अजिंक्यतारा मंडळ इथं पार्थिव आल्यानंतर मंडळाच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली सूरज पाटील यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी आल्यानंतर त्यांचे वडील भारत पाटील आई सौ सुरेखा पाटील भाऊ संदीप बहिणी सोप्रणाली ज्योती प्रियांका आजी श्रीमती भगिरथी यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणार होता या ठिकाणी अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे अशा घोषणा देऊन उपस्थित नागरिकांनी अभिवादन केलं पाटील यांच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी पार्थिवाचं दर्शन घेतल्यानंतर फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीत पार्टी पार्थिव ठेवून शहरातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा निघाली जवान सूरज पाटील यांच्या निवासस्थानापासून अंतयात्रेला सुरुवात झाली सदर अंत्ययात्रा कुंभार गल्ली लक्ष्मी मंदिर बाजारपेठ बाल शिवाजी मंडळ ब्रह्मणपुरी गावडे गल्ली कोपरा दत्त मंदिर जैन बस्ती भाजी मंडई छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नुरसेवाडी रोड स्वामी विवेकानंद मंडळ हनुमान मंदिर जगदाळे गल्ली जयशिवराय मंडळ ते जगदाळे वैकुंठधाम शिरोळ या मार्गावरून काढण्यात आले अंत्ययात्रेदरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूला सूरज पाटील यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली होती विविध क्षेत्रातील मान्यवरांनी ठिकठिकाणी थीक पाटील यांच्या पार्थिवास पुष्पचक्र पा व पुष्पार अर्पण करून अभिवादन केलं तर शिरोळकर नागरिकांनी व महिलांनी पार्थिवावर पुष्पवृष्टी केली अंत्ययात्रेच्या मार्गावर रांगोळी काढण्यात आली होती अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे भारत माता की जय जय जवान जय किसान वंदे मात्र अशा घोषणा देण्यात येत होत्या शहरातील एन सी सीचे विद्यार्थी आजीबाजी सैनिक पोलीस कर्मचारी गृहरक्षक दलाचे जवान अजिंक्यतारा मंडळ शहरातील विविध मंडळांचे पदाधिकारी कार्यकर्ते तरुण वर्ग माने पाटील समाज यांनी अंत्ययात्रेचं नियोजन केलं पंचगंगा नदी काठावरील जगदाळे वैकुंठधाम इथं अंत्यायात्रा आले भारतीय सैन्य दलातील कर्नल अमरसिंह सावंत सुभेदार माळी नायब सुभेदार विजय चव्हाण हवालदार विशाल सूर्यवंशी माजी आमदार उल्हास पाटील तहसीलदार अनिल कुमार हेळकर पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील दत्त कारखान्याचे संचालक अनिलराव यादव शुप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई युवा नेते सिंह यादव अजिंक्य तारा मंडळाचे अध्यक्ष धनाजी पाटील नरदेकर हिरोजी माने पाटील समाजाचे अध्यक्ष रामचंद्र पाटील दरगू गावडे आज सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय माने शिरोळ तालुका अध्यक्ष दिनकर घाटगे शिरोळ अध्यक्ष संजय इंगळे सांगली जिल्हा अध्यक्ष पांडुरंग भोसले उपाध्यक्ष पांडुरंग इंगळे सचिव सतीश पाटील पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष विजय पाटील यांच्यासह सांगली सा व कोल्हापूर जिल्ह्यातील आजी सैनिक विविध क्षेत्रातील मान्यवर विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी जवान सुरज पाटील यांच्या पार्थिवास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं सैन्य दलाच्या वतीनं स्वर्गीय सूरज पाटील यांचे वडील भारत पाटील व त्यांच्या कुटुंबियांकडे तिरंगा ध्वज सोपवण्यात आला यानंतर उपस्थित नागरिकांनी सलामी देऊन व दोन मिनिटं स्तब्धता पाळून सूरज पाटील यांना श्रद्धांजली वाहिली सूरज पाटील यांना सैन्यदलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले वडील भारत पाटील आणि भाऊ संदीप पाटील यांनी सूरज पाटील यांच्या पार्थिवास भडागणी दिली यावेळी उपस्थित हजारो साश्रू नैन्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे या घोषणेला परिसर दनानून गेला